माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार मी पोट्यो, मी येत आहे आमगावले. येणाऱ्या चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विद्यार्थ्यांचा भव्य मार्गदर्शन सोहळा चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ले दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती आमगाव येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला तुम्ही याले विसरू नका. मी येत आहे, तुम्ही या. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव तीरथ एटरे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष शरद पवार पक्ष याच्या वतीने दिनांक चार आठ दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार शरद पवार पक्ष यांच्या वतीने प्राध्यापक नितेशजी कराळे यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले आहे. तरी पण सर्व युवक मित्र व सामाजिक संघटनातील सर्व पदाधिकारी व पुढाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमात जास्तीत जास्त उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी बालू वंजारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जिल्हा उपाध्यक्ष असून आमच्या पक्षाचे ध्येय धोरण शिव फुले शाहू आंबेडकर या विचारावरच्या प्रेरणेने आमचा पक्ष चालतो. त्याच प्रेरणेतून आम्ही ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या विषयाला धरून आणि आमचा कार्यक्रम जो नियोजित होता, जो नवनियुक्त खासदार यांचा सत्कार सोहळा, याच निमित्ताने आम्ही प्राध्यापक मास्तर नितेश कराळे साहेब यांच्या जाहीर व्याख्यान ठेवलेलं आहे. जाहीर व्याख्यानातून मार्गदर्शन, विद्यार्थी, सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती हा एक आदर्श व्यक्तिमत्व असते, त्यांना लोक फॉलोअर्स आहेत, त्या कारणाने आम्ही कराळे सर यांचा प्रोग्राम घेत आहोत. तर अशी आमची विनंती आहे सर्व जनतेला, विद्यार्थी मित्र, सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व सहकारी यांना अशी विनंती आहे की चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारला ग्रेन मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी येऊन उपस्थित राहावे व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.